24 मार्च शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. मुंबई. मुंबईत ढगाळ तर राज्यात अवकाळी पावसाची शक्यता. कोकणात दमट वातावरण. मुंबई. राज्यात 30 लाखांहून जास्त किमतीची ई वाहनांवर कर. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. पार्किंग धोरण लवकरच. मुंबई. SRMमध्येही आता आणणार स्वयंपूर्ण पुनर्विकास योजना. गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर यांची माहिती. नवी दिल्ली. कोळसा उत्पादन 1 अब्ज टनावर. जिल्हा अहिल्यानगर. संशयकल्लोळ तुरुंगातून कैदी पळाले तसा बिबट्याही पिंजऱ्यातून पळाला. 25 किलोचे गेट उचलून बिबट्या पळाला कसा? जळगाव. जलसाठा ओसरला, 50शीवर घसरला. जिल्ह्यातील विविध प्रकल्पातील स्थिती. गिरणा धरण 37 टक्क्यांवर. जळगाव. 756 कोटींपैकी 91 टक्क्यांवर निधी वितरित. हेडलाईन पाळण्याचे पालकमंत्र्यांचे निर्देश. मुंबई. स्टार्टअप नसणाऱ्या तालुक्यांकडे विशेष लक्ष देणार. विद्यार्थ्यांना अद्ययावत प्रशिक्षणाची संधी देणार. नागपूर. सत्यापित बियाणे कायद्याच्या कक्षेत आणण्याची हालचाली. बियाणांची माहिती लेबल क्रमांक, QR कोडद्वारे घ्यावी लागणार. पुणे. 4000 टन आंबा निर्यातीचे पणनचे उद्दिष्ट. यंदा अर्जेंटिनामध्ये पहिल्यांदाच होणार निर्यात. नाशिक. जलकवचमधून महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील गावे पाणीदार. जलस्रोतांचा केला पुनर्विकास. 29 गावातील जमिनी ओतीखाली. अकोला. 1300 क्विंटल सोयाबीनच्या खोट्या नोंदी. अकोला जिल्ह्यात नाफेडची सोयाबीन खरेदीला फुटले पाय, पोलिसात तक्रार. मुंबई. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. पुणे. विदर्भ व महाराष्ट्रात गारपीट शक्य. पुणे. केळी, अंजीर व आंबा, स्ट्रॉबेरी ही तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार. जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार.
नारायणगाव. कुकडी प्रकल्पामध्ये 27%च उपयुक्त साठा. मुंबई. मृदा जलसंधारणाच्या कामाची होणार पडताळणी. 1 एप्रिल ते 31 मेपर्यंत शिफारसीद्वारे माहिती देण्याचे आदेश. पुणे. राज्य सहकार बँकेच्या कर्जरोखे वितरणास प्रारंभ. पहिल्याच दिवशी वित्तीय संस्थांकडून 50 कोटींची रोख्यांची खरेदी. पुणे. भविष्य पेरणाऱ्या शक्तिस्त्रीचा कलासत्र आविष्कार. महिला शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित बहुविधी कलामाध्यम प्रदर्शनाचे उत्साहात उद्घाटन. पुणे. कांदा 200 ते 2250 रुपये. मुंबई. कापूस खरेदीत शेतकऱ्यांची पिळवणूक, पणन मंत्री रावल यांची कबुली. सीसीआय जिनिंग व्यावसायिकांचा हस्तक्षेप. नागपूर. बांगलादेशाकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात. बांगलादेशी व्यापाऱ्यांच्या आंदोलनाची घेतली दखल. कोल्हापूर. साखर हंगाम मार्च अखेर संपणार. कमी गाळपामुळे कारखाने अधिक अडचणीत. केवळ 2,37,00,000 टन उत्पादन. सांगली. हळद दरात किंचित सुधारणा व बाजारात उठाव. यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाही. तसेच सांगली, सातारा, कर्नाटकातून हळदाची आवक. शिवनेरी, जिल्हा पुणे. गडकिल्ले संवर्धनासाठी सरकार कटिबद्ध, नितेश राणे. शिवनेरी स्मारक समितीच्या वतीने शिवजयंती साजरी. पुणे. हवामानाचा अचूक अंदाज जागतिक स्तरावरील अडचण. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे डॉ. एम. रवींद्रचंद्रन मान्सूनच्या अंदाजाविषयी आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचे उद्घाटन. पुणे. राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज. दक्षिण कोकणात उत्तर आणि दमट हवामानाचा इशारा. पुणे. जाणून घ्या शासकीय ई-टेंडर प्रक्रिया. पुणे. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून 3036 तर पाणीपट्टीतून 43.5 कोटींची वसुली. पुणे. वाढत्या तापमानाचा आंब्याच्या पिकाला फटका. पहिला मोहर जळाला, दुसरा वाचवण्याची शेतकऱ्यांची धडपड. नांदेड. आंतरपीक म्हणून तुरीची नोंदणी केल्याने दिलासा. पणनच्या अवर सचिव संगीता शेळके यांचे पत्र. पुणे. हिरवी मिरचीसह पालेभाज्यांच्या आवकेत घट. पुणे बाजार समितीमध्ये कोथिंबीरच्या सुमारे 1 लाख जुड्या तर मेथीच्या 60,000 जुड्यांची आवक. जिल्हा सांगली. शक्तीपीठ महामार्गांमध्ये 50,000 कोटी रुपयांची गौडबंगाल. माजी खासदार राजू शेट्टी काही झाले तरी विरोध करणारच.
वनस्पती घटकांपासून नैसर्गिक रंगनिर्मिती. नाशिक. नाशिकमध्ये वालपापडी व घेवड्याची आवक घटल्याने दरात सुधारणा. नागपूर. कळमना बाजारात तूर व सोयाबीन हमीभावाखाली. अहिल्यानगर. गाजर व हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक 1,500 क्विंटलपर्यंत. सोलापूर. सोलापुरात भेंडी, दोडका व हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा. जळगाव. केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवर. नांदेड. बीडच्या शेतकऱ्याच्या नावे नांदेडमध्ये बोगस पीक विमा. परळीमधून सर्वाधिक अर्ज, विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड. पुणे. कोकणात उष्णतेची लाट, राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक. नागपूर. संत्रा उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा, नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे. जळगाव. कापूस उत्पादन राहणार 25 दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ, भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, NCCFपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक. शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील 17 फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, 30 जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण.
धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेती कामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.